उर्दू घोसरवाड हकेथॉन प्रदर्शनात जिल्ह्यात तृतीय. प्रदर्शनात टायर कूलिंग फोगर सिस्टीम प्रतिकृती. SCERT पुणेद्वारा स्टार्स प्रकल्पाअंतर्गत जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था डाएट कोल्हापूर व शिक्षण विभाग जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय हकेथॉन विज्ञान प्रदर्शन दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी यशवंतराव चव्हाण KMC महाविद्यालय कोल्हापूर येथे संपन्न झाले.
या प्रदर्शनामध्ये उर्दू विद्यामंदिर घोसरवाड तालुका शिरोळचे विद्यार्थी युसरा आबिद बिन मौलवी, आरशान भोला नदाफ यांनी शिक्षक मोहम्मद आसिफ खलील मुजावर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक स्वराज्य संस्था गटात टायर कूलिंग फोगर सिस्टीम ही प्रतिकृती तयार केली होती. याला जिल्ह्यात तृतीय क्रमांक मिळाल्याबद्दल डाईटचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र भोई, विभाग प्रमुख राणीताई पाटील, सरिता कुंदले व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत DB Patil यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. प्रशालेच्या या यशामुळे विद्यार्थी, शिक्षक, पालकवर्ग व गावात उत्साहवर्धक आनंदाची लाट पसरली आहे. यासाठी पंचायत समिती शिक्षण विभाग शिरोळचे गट शिक्षण अधिकारी भारती कोळी, जिल्हा शिक्षण विस्तार अधिकारी उर्दू मुसा सुतार, बीट विस्तार अधिकारी अनिल ओमासे, विज्ञान विभाग प्रमुख व विस्तार अधिकारी दीपक कामत, NY Patil, केंद्र प्रमुख हाजी रियाज अहमद चौगले, विषय तज्ज्ञ नईमा काझी, राज्य विज्ञान समितीचे उपाध्यक्ष श्रीशैल मठपती यांनी प्रोत्साहन दिलं. शाळेचे अध्यापक मुस्तफा शेख, यासिन पटेल, नाझिया पटेल व शाळा व्यवस्थापन समितीचे मार्गदर्शन लाभले. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.